मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे MPSC self study या यूट्यूब चॅनलवर. मी वैभव मोरे. आज आपण पाहणार आहोत भारतातील राज्य, राजधानी आणि स्थापना वर्ष. क्रमांक, राज्याचे नाव, राजधानी, स्थापना वर्ष. 1, आंध्र प्रदेश अमरावती, 1 ऑक्टोबर 1953. 2, आसाम दिसपूर, 1 नोव्हेंबर 1956. 3, बिहार पटना, 1 नोव्हेंबर 1956. 4, कर्नाटक बंगळुरू, 1 नोव्हेंबर 1956. 5, केरळ तिरुवनंतपुरम, 1 नोव्हेंबर 1956. 6, मध्य प्रदेश भोपाळ, 1 नोव्हेंबर 1956. 7, ओडिसा भुवनेश्वर, 1 नोव्हेंबर 1956. पंजाब चंदीगड, 1 नोव्हेंबर 1956. 9, राजस्थान जयपूर, 1 नोव्हेंबर 1956. 10, पश्चिम बंगाल कोलकाता, 1 नोव्हेंबर 1956. 11, तामिळनाडू चेन्नई, 1 नोव्हेंबर 1956. 12, उत्तर प्रदेश लखनौ, 1 नोव्हेंबर 1956. 13, गुजरात गांधीनगर, 1 मे 1960. 14, महाराष्ट्र मुंबई, 1 मे 1960. 15, नागालँड कोहिमा, 1 डिसेंबर 1963. 16, हरियाणा चंदीगड, 1 नोव्हेंबर 1966. 17, हिमाचल प्रदेश शिमला, 25 जानेवारी 1971. 18, मणिपूर इम्फाळ, 21 जानेवारी 1972. 19, मेघालय शिलाँग, 21 जानेवारी 1972. 20, त्रिपुरा आगरतळा, 21 जानेवारी 1972. 21, सिक्कीम गंगटोक, 26 एप्रिल 1975. 22, मिझोराम ऐझॉल, 20 फेब्रुवारी 1987. 23, अरुणाचल प्रदेश इटानगर, 20 फेब्रुवारी 1987. 24, गोवा पणजी, 30 मे 1987. 25, झारखंड रांची, 15 नोव्हेंबर 2000. 26, छत्तीसगड रायपूर, 1 नोव्हेंबर 2000. 27, उत्तराखंड डेहराडून, 9 नोव्हेंबर 2000. 28, तेलंगणा हैदराबाद, 2 जून 2014. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.